आज आपण शेंगदाणा चिक्की बनवणार आहोत, जी खूपच कुरकुरीत होते. मी सांगितलेले योग्य प्रमाणाचा तुम्ही वापर केला तर तुमची चिक्की कधीच बिघडणार नाही. चला तर माझ्या किचनमध्ये आपण बनवूया कुरकुरीत अशी शेंगदाणा चिक्की. नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. आज आपण शेंगदाण्याची चिक्की बनवणार आहोत. यासाठी लागणारे जिन्नस: 1.5 कप शेंगदाणे आणि 1.5 कपच गूळ. प्रमाण तुम्ही लक्षात ठेवा. योग्य प्रमाणाचा वापर केला तर तुमची चिक्की चुकणार नाही. 1 चमचा जायफळ पूड, वेलची पूड आणि 1 चमचा तूप. चला तर माझ्या किचनमध्ये आपण शेंगदाणा चिक्की बनवूया. कढईत 1 चमचा मी तूप घातला. यामध्ये चिरलेला आपण 1.5 कप गूळ घेऊया. पाक होईपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊ. चिक्की बनवताना आपल्याकडे कटर नसल्यामुळे किंवा मशीन नसल्यामुळे आपल्या वड्या नीट पडत नाही. त्यासाठी मी तुम्हाला वेगळी पद्धत दाखवते. आपल्याकडे ज्या लहान मोठ्या डिश असतात किंवा प्लेट असतात त्यांना तूप लावून घ्यायचे. आता आपण तूप लावून घ्यायचे आणि यामध्ये आपण ह्या वड्या सेट करूया. आता आपण पाक चेक करूया. पाक उकळून 5 मिनटं झाली आहेत. पाक थोडा थंड होऊ दिला आणि हा गोळी पाकाची काढून बघितली तर ती अजूनही चिवटच आहे. आणखी आपण 2 मिनटं परत हे पाक शिजवू देऊया. परत आपण पाक चेक करून घेऊ. आता ही गोळी छान कडक झालेली आहे. पाक आपला बनून तयार आहे. यामध्ये आपण वेलची जायफळ पूड घालून घेऊ.
आता आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेतले आहे. आता लगेच मिक्स करायचं आणि ही स्टेप खूप पटापट करायची आहे. आपल्यासोबत जर कोणी असेल तर उत्तमच होईल. याचे आता आपण मिश्रण एकेका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. छोट्या छोट्या प्लेटमध्ये एक एक चमचा किंवा दीड दीड चमचा आपण मिक्सचर टाकून घेऊ. मी सगळ्या प्लेटमध्ये मिक्सचर टाकून घेतलेले आहे. आता ह्या प्लेटा आपण थंड करून घेऊ. जवळजवळ 15-20 मिनिटात ह्या प्लेटा थंड होतात. नंतर सुरीच्या साहाय्याने थोडं जरी आपण त्याला हे केलं, प्रेस केलं तरी ह्या आसानीने निघतात. थंड झाल्यानंतर प्लेटमधील चिक्की मी काढून घेतली आहे. किती सुंदर कुरकुरीत चिक्की झाली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तुम्हाला माझ्याकडून आणखी कुठली रेसिपी हवी असेल तर मला कमेंट जरूर करा. बेल.